घर जा वैकुंठी. लटिके वचन नाही देही उदासीन, इथे उपकारासाठी आले घर जा वैकुंठी. मधुरा वाणी ओटी, मधुरा वाणी ओटी, तुका म्हणे वाव पोटी, इथे उपकारासाठी आले घर जा वैकुंठी. पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संताचे या,
दुसरे चरणा संताचे या, दुसरे चरण संताचे या.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका.
मजरदई सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू, मनोनि विशेष अत्यादरू विवेकावरी. धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठी. जगदवंदनीय जगद्गुरु संत श्रेष्ठ श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा चार चरणाचा आठ अक्षरी दिडक्या पद्धतीचा अभंग आज या कीर्तनरूपी सेवेकरिता देवादिदेव महादेव भगवान श्री बोधेश्वराच्या पवित्र अशा दरबारामध्ये पवित्र पावनभूमी पुण्यभूमी असणारं आपलं हे बोधेगाव, या पुण्यभूमी बोधेगावच्या बोधेश्वराच्या पवित्र अशा दरबारामध्ये चतुर्थ दिवसाची कीर्तन सेवा बोधेश्वराच्या चरणी समर्पित करण्याच्या उद्देशाने हे कीर्तनरूपी पुष्प भगवंताच्या चरणी समर्पित करायचं आणि हे कीर्तनमाला भगवंताच्या चरणी समर्पित करण्याच्या उद्देशाने शब्दरूपी पुष्पांची निवड जगद्गुरु तुकोबारायांच्या शब्दांची केलेली आहे.
आणि या अनमोल अशा शब्दरत्नांच्या द्वारे जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये अशा एका व्यक्तिमत्वाला धन्यता देत आहेत. आज काय मूड आहे काय कळत नाही तुकोबारायांचं. एरवी कुणालाच न सोडणारे, अगदी रंकापासून ते रावापर्यंत, जीवापासून ते देवापर्यंत कोणाच्याही चुकीला माफी न करणारे, सडेतोड बोलणारे, ज्याचे त्याचे गुणदोष दाखवणारे असे सडेतोड तुकोबाराय. नाही भिडभार तुका म्हणे साना थोर. या प्रखर व्यक्तिमत्वाचं आज कुणाला तरी कौतुक करायचा मूड आहे, आज कुणाला तरी धन्यता देण्याचा मूड आहे. काय तुकोबारायांना त्या व्यक्तिमत्वामध्ये असे गुण दिसले दिसले असतील की जगद्गुरु तुकोबारायांना त्यांना धन्य म्हणावं वाटायलंय. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
कारण शब्द तोला मोलाचे आहेत. तुम्ही याही शब्दाकडे लक्ष द्या आणि त्याही शब्दाकडे लक्ष द्या. तुका म्हणे माझी कोणी वदविली वाणी प्रसादा वाचूनी तुमची या विठ्ठला. जगद्गुरु तुकोबारायांचे शब्द म्हणजे आपल्यासारखे शब्द नाहीयेत. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. जगद्गुरु तुकोबारायांचे शब्द आहेत. हो. आम्हा घरी धन शब्दाची रत्ने. साधूचा एक एक शब्द म्हणजे रत्ना एवढा मोलाचा असतो. आपल्यासारखा नाहीये. आपलं काय अनंत वाचाळ बरळते बरळ त्या कैसे गोपाळ पावे हरी. साधूच्या मुखामधून येणारा शब्द हा रत्नापेक्षा अनमोल आहे. आणि साधू आपल्या शब्दाची किंमत ओळखून असतो. आपल्याला आपल्या शब्दाची किंमतच माहीत नाहीये. बडबड करत राहतोय आपण, ते शब्द विनाकारण वेचत राहतोय, व्यर्थ चाललेत, वाणीचं तप संपत चाललंय. काय बोलतोय, अभद्र बोलतोय, असत्य बोलतोय, काय काय बोलतोय, चव राहिली नाही त्याला. आणि या सगळ्या आपल्या या मूर्खपणामुळे आपल्या वाणीमध्ये पातिव्रत्य पावित्र्यपणा राहिलेला नाही. आपण कुणाला शाप दिला तरी कुणाचं वाटोळं होत नाही आणि कुणाला आशीर्वाद दिला तरी कुणाचं कल्याण होत नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
का नाही होत? त्याचं कारण आहे, आपण आपल्या वाणीमध्ये अनंत वाचाळ बडबड करून आपल्या वाणीची धार मुंडवली आपण. ज्याला युद्ध करायचंय, ज्याला युद्ध जिंकायचंय, शत्रूवर विजय मिळवायचा आहे, युद्धामध्ये उतरायच्या अगोदर त्यांना शस्त्राची धार पाहिली पाहिजे. धार नसलेलं शस्त्र घेऊन बलवान योद्धा जर युद्धामध्ये उतरला, मृत्यूला ठरतो. शस्त्राला काय पाहिजे? धार पाहिजे. जसं ब्रह्मपदावर नाचायला निघलेल्या साधकांना अगोदर आपल्या वाणीची धार तपासून पाहिली पाहिजे आणि मग भक्तीच्या मार्गामध्ये निघालं पाहिजे. अपवित्र झालेली विटाळलेली वाणी भगवंताच्या नामचिंतनाला कारणीभूत ठरूच कशी शकते? विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
शस्त्राला जशी घासून घासून धार येते आणि धारधार शस्त्राचं युद्धामध्ये काम असतं, एक घाव, दुसरा घाव घालायची गरज नाही, कारण त्याला धार आहे. असे परमार्थामध्ये साधूच्या शब्दाला आणि वाणीला धार अशी पाहिजे. एकदा शब्द गेला गेला की तो अनमोल, तो कसाही जाओ, चांगला जाओ वाईट जाओ, पण त्या शब्दाची लाज राखायची, इज्जत राखायची जिम्मेदारी देवाची असते. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
तयाचे पिसाट शब्द सुखे बोलो येती वेद. खूप विचार करून बोलावं लागतं, असं नाहीये साधूचं. कीर्तनकाराला, कथाकाराला, प्रवचनकाराला विचार करून बोलावं लागतं, तंतोतंत बोलावं लागतं, शब्दावर कंट्रोल ठेवावं लागतं. एक शब्द अख्ख्या कीर्तनामध्ये चुकीचा गेला तर समाज बिघडल्याशिवाय राहत नाही. अहो सगळं झालं, पण त्या महाराजांना ते वाक्य बोलायची काय गरज होती? महाराज लोक सुद्धा काय बावळटासारखं करायला लागले, गरज होती का तो शब्द वापरायची? एका शब्दानं सगळी घाण होते, एका शब्दात. वक्त्याला बोलत असताना एवढं अवधान द्यावं लागतं, कंट्रोल ठेवावं लागतं माइंडवर, वाणीवर. नाहीतर मग बऱ्याच ठिकाणी तुम्ही महाराजांनी मार खाल्लेली बी प्रकरण ऐकलेत. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
का कंट्रोल ठेवावं लागतं? शब्द चुकीचा जाऊ नये याच्यासाठी तंतोतंत शब्दा शब्दाकडे लक्ष द्यावं लागतं. त्याला विद्वान म्हणतात, त्याला पंडित म्हणतात. पण पांडित्यामध्ये आणि विद्वत्तेमध्ये सुद्धा कधी कधी चूक होतेच आणि मग मार खावा लागतो, समाजातून बाहेर पडावं लागतं, अपमान सहन करावा लागतो. साधूच असं नाही हो, तो कसाही बोलो त्याला कंट्रोल ठेवायची गरज नाही. तुका सहज बोले वाणी,
त्याचे घरी वेदांत
वेदांत वाहे पाणी. सहज अभ्यास करून बोलायची साधू, हे दोघांमधला फरक आहे. विद्वान पंडिताला अभ्यास करून बोलावं लागतं, साधूला अभ्यास करून बोलावं लागत नाही. त्याचा ऐकून लोक अभ्यास करतात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
ऐकलं? ही मजा आहे. कीर्तनकाराला बोलत असताना आता एवढा समाज सांभाळायचा आहे. हे बघा, आमचं तुम्हाला खरंच सांगू का, आम्हाला अगोदर पुस्तक वाचावं लागतं. काय करावं लागतं? आता ही सगळी देहूकर मंडळी आहे, खरंय का खोटं आहे? अगोदर आपल्याला वाचावं लागतं, पुस्तकातलं डोक्यात साठवावं लागतं, ते साठवलेलं इथं आल्यावर आठवावं लागतं आणि आठवलेलं मग यांना पटवावं लागतं. तर मग म्हणते जरा बरं सांगितलं रात्रीच्या महाराजांनी. तर इतकी प्रक्रिया आहे ती. पुस्तकातलं साठवायचं साठवायचं, इथं आठवायचं आणि आठवलेलं तुम्हाला पटवायचं. इतका लांबलचक प्रक्रिया आहे ती. आणि कदाचित एका दिवशी नाहीच आठवलं तर होतं का नाही असं? नवीन पोरं असे संस्थेमधले कीर्तन करायला, डेअरिंग करायला जातात नवीन नवीन पहिल्यांदा. नाही का जमायचं, नाही का जमायचं, जमतं कुठवर विना घेतात, विठ्ठल विठ्ठल विठोब रखमाई, कंबर बांधतात आणि पुढे बोला गेलं आठवलं ना, जय विठ्ठल, निघाले. अरे काय झालं? ठरवलं होतं. शब्द दारिद्र्य, त्याला काय म्हणायचं? शब्द दारिद्र्य म्हणायचं त्याला. असं होतं कधी? संताकडे असं नाहीये. एक सांगू का, आपल्याला अभ्यास करून बोलावं लागतं. संत जे बोलतात तोच आपला अभ्यास असतो, सहज असतो. एक सांगू का, तुम्हाला आम्हाला धर्मानं नीतीनं वागण्याकरता धर्म शिकावा लागतो, धर्माची शिकवण घ्यावी लागते आणि त्या धर्माच्या शिकवणीनुसार आपल्याला वागावं लागतं. साधू कधीच धर्मानं वागत नाही.
साधू कधी धर्मानं वागतच नाही. तुम्ही म्हणाल असं कसं म्हणताय महाराज, साधू धर्मानं नाही वागले कोण वागल? ऐका बरं, तुम्हाला आम्हाला धर्माचा अभ्यास करून त्याच्यानुसार वागावं लागतं. साधूला धर्माचा अभ्यास करून वागावं लागत नाही. साधू जसा वागतो त्याचं नाव धर्म. तो कसाही वागो, त्याचं नाव धर्म. हा दोन्हीतला फरक आहे. तुकोबाराय म्हणतात तुमच्यासारखं घासून रेटून नाहीये. सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश.
सहज बोलणे हित उपदेश.
सहज बोलणे हित उपदेश.
करुणी दया शिकविती, शिकविती. करुणी दया शिकविती, शिकविती.
करुणी सायास शिकविती, शिकविती. करुणी सायास शिकविती, शिकविती.
सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती, करुणी सायास शिकविती.
सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती, करुणी सायास शिकविती.